एकदम खमंग, कुरकुरीत, टेस्टी आणि जास्त लेअर असणारी, घशामध्ये अजिबात न चुरचुरणारी अळूवडीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. कशी बनवली आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे अळूची पानं मी घेतलेत. तर या पानांचे अगोदर देठ काढायचं आहे. अळूच्या पानांचे दोन प्रकार असतात. तर ही जी पानं घेतली ती देशी अळू आहे आणि देशी अळूची पानं खूप अशी चुरचुरणारी असतात. म्हणजे आपण अळूवडी जेव्हा खातो तेव्हा घशामध्ये असं चुरचुरतं, तर तसं होऊ नये यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर पानावरती असे थोडेसे डाग दिसत आहेत आणि खूप धूळ पण असते पानावरती. तर पानं स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि धुण्यासाठी बघा इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये मी खडं मीठ घातलेलं आहे. म्हणजे मिठाच्या पाण्याने पानं स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे अगदी व्यवस्थित धुतले जातात. अशा पद्धतीने सगळी पानं स्वच्छ धुवून घेते अगोदर. पानं धुवून ठेवलेत तोपर्यंत पुढची प्रोसेस करायची. तर इथे अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल की अळूवडी बनवायची आणि तांदळाचं पीठ, तर तांदळाचं पीठ का घेतलं आहे, कारण की यामुळे अळूवडी आपली एकदम कुरकुरीत खुसखुशीत होते, त्यामुळे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर एक वाटी मी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक चमचाभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. नंतर त्यामध्ये एक चमचा मी ओवा घातला आहे आणि ओवा थोडासा असा हातावरती चोळून घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे एक छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे ओवा हा नक्की घालायचा आहे. अर्धा चमचा धने जिरे पूड घालते आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. त्यानंतर 2 मोठे चमचे इथे पांढरे तीळ घेतलेत. तीळ घातल्यामुळे अळूवडी दिसायला पण सुंदर दिसते आणि खायला पण खमंग लागते. मिरचीचं वाटण यामध्ये घालते आणि मिरची वाटताना त्यामध्ये थोडंसं आलं, लसूण आणि अर्धा चमचा जिरे घातले होते. अगोदर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे मिरची जराशी कमी घातले आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धी प्लेटभर चिरलेली कोथिंबीर घालायची. यामध्ये आता घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण अळूवडी जेव्हा खातो तेव्हा असं घशामध्ये चुरचुरल्यासारखं होतं, असं होऊ नये यासाठी पहा चिंच आणि गूळ भिजवून घालायचा किंवा थोडंसं लिंबूरस घालायचा आहे. तर इथं अर्धी लिंबाची फोड मी पिळते यामध्ये, म्हणजे लिंबूरस घातला किंवा चिंच घातली की अजिबात पानं घशामध्ये चुरचुरत नाहीत. आणि आजची अळूवडी खूप वेगळ्या पद्धतीने बनवते, मला खात्री आहे आजची सुद्धा रेसिपी खरंच तुम्हाला खूप आवडेल. एक चमचाभर मी यामध्ये साखर घातले, लिंबूरस घातलाय त्यामुळे साखरही घालायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर पाणी न घालता हे अगोदर असंच मिक्स करून घेते मी.
चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. बेसन पिठाला जास्त पाणी नाही लागत, एकदम जास्त पाणी ओतू नका, नाहीतर काय होतं बऱ्याचदा पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असलं की व्यवस्थित ते पानावरती लावता येत नाही. त्यामुळे पीठ भिजवताना काळजीपूर्वक भिजवायचे, म्हणजे आपणाला जशी पाहिजे तशी परफेक्ट अळूवडी बनवता येते. जरासं घट्ट वाटतंय, अजून थोडंसं पाणी घालते. आपण भजी बनवायला जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीनं भिजवते. पीठ तर भिजवून झालेलं आहे. तर अळूचं एक पान घेतलेलं आहे आणि पीठ लावण्या अगोदर काय करायचं आहे, हे जे पान आहे ते पूर्ण असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही म्हणाल की पान का लाटून घ्यायचं आहे, तर ह्या ज्या जाडसर शिरा असतात ना त्याच्या पान लाटून घेतल्यामुळे त्या दबल्या जातात आणि व्यवस्थित पीठ त्यावरती लावता येतं. त्यामुळे असं लाटण्याने सगळ्या पानांना मी असं लाटून घेते, नाहीतर ह्या जाडसर शिरा असतात ना त्या चाकूने सुद्धा काढून घेता येतात, पण त्यापेक्षा ही पद्धत सोपी आहे, त्यामुळे मी असं करते. बघा झालं का नाही, एकदम प्लेन असं पान झालेलं आहे. पटपट वड्या बनवायचे, त्यासाठी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि या चाळणीवरतीच आता अळूचं पान ठेवून
त्यावरती व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. जास्त लेअर असणारी अळूवडी आपण बनवतोय, त्यामुळे आता बघा पहिल्या पानाला तर पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे जे साईडचे त्याचे शेंडे आहेत पानाचे ते व्यवस्थित दुमडून त्याच्यावरती सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पहा साईडची जी पानं आहेत ती दुमडून घेतलीत मी. त्यावरती आता दुसरं पान ठेवलेलं आहे आणि पान ठेवताना बघा अगोदरचं जसं पान ठेवलं होतं त्याच्या विरुद्ध दिशेने पान ठेवलेलं आहे आणि या पानाला सुद्धा व्यवस्थित पीठ लावून घ्यायचे. अळूवडी बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, पण आजचा प्रकार जरासा वेगळा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. तर या पानाला सुद्धा सगळ्या साईडने असं पीठ लावलेलं आहे आणि याचा सुद्धा पानाचा शेंडा आणि देठाकडचं जे पानं असतात ते दुमडून घेतलेलं आहे मी, म्हणजे पानाला सुद्धा व्यवस्थित आकार येतो. वड्या कट करताना पण आपणाला ते बरं पडतं. आणि हा जो साईडचा दुमडलेला भाग आहे त्याच्यावरती सुद्धा हे बेसन पीठ लावून घ्यायचे. तर दोन पानं आपली लावून झालेली आहेत. हे जे तिसरं पान आहे ते ठेवताना बघा कसं ठेवते. दोन्ही बाजूला दोन पानं विरुद्ध दिशेने ठेवली आणि त्याच्यानंतर हे अशा पद्धतीने पान ठेवलेलं आहे.
एकामेकाच्या विरुद्ध दिशेने पानं ठेवत आपण 4 पानांना पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे 4 लेअर केलेत आपण. आणि वरून थोडेसे असे पांढरे तीळ पसरवायचेत. खूप दिसायलाही सुंदर दिसतं आणि टेस्टीसुद्धा लागतात, त्यामुळे भरपूर असे पांढरे तीळ वरून पसरवायचेत. आणि या पानांची गुंडाळी किंवा पानं दुमडून वगैरे न घेता असंच मी उकडत ठेवणार आहे. कढईमध्ये एक ग्लासभर पाणी घातले आणि त्यामध्ये स्टँड ठेवायचे. पाण्याला उकळीसुद्धा यायला लागले आणि ही जी चाळणी आहे ती अशीच यावरती ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचे. एक 10 ते 15 मिनटं वड्या चांगल्या वाफवून घ्यायचेत. 10 मिनिट झालेले आहेत आणि वड्या बघा एकदम छान अशा वाफवून झालेत. गॅस आता मी बंद करते आणि हे थंड होण्यासाठी साईडला काढून ठेवायचे. चाळणीला अगोदर तेल लावलं असल्यामुळे वड्या किती पटकन निघालेत बघा, अजिबात खाली चिकटलेलं नाहीये. एकदम क्लीन चाळणी निघाली आणि वड्या जराशा थंड झाल्या की कट करून घ्यायचेत पहा. तर चौकोनी आकारामध्ये वड्या मी कट करून घेते. वड्याला एकदम व्यवस्थित आकार येण्यासाठी साईडच्या ज्या कडा असतात त्या अगोदर थोड्याशा कट करून घेतल्या आणि नंतर मग चौकोनी आकारामध्ये अशा पद्धतीने वड्या मी कट करून घेते. खूपच छान असे लेअर आले त्याला. या अशा नुसत्या जरी खाल्ल्या ना तरीही खूप टेस्टी लागतात, पण मी थोड्याशा तेलामध्ये ह्या परतून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तळून पण घेऊ शकता, पण कमीत कमी तेलाचा वापर करणार आहे, त्यामुळे परतून घेतल्या तरीही खूप टेस्टी लागतात आणि 2 दिवस चांगल्या टिकतात. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की जिरे घातले आणि जिरेसुद्धा चांगले फुलले की पांढरे तीळ थोडेसे घातले, अगदी थोडे एक चमचाभर तीळ घातले आणि नंतर मग गॅसची फ्लेम एकदम कमी केली आणि त्यामध्ये ह्या वड्या ठेवून व्यवस्थित आपणाला खरपूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आणि परतताना पण कशा पद्धतीने परतते बघा. वडी खालच्या साईडने चांगली भाजून घेतल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण अगदी 1-2 मिनिट ही परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि यावरती लावलेले हे जे तीळ आहेत ना, तेलामध्ये जेव्हा भाजले जातात एवढे छान लागतात खाताना, मस्तच लागते एकदम वडी.
दिसायलाही खूप वेगळी आणि खायला तर त्याहीपेक्षा टेस्टी लागते. त्यामुळे एकदा तरी अशी बनवा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. एकदम खमंग खुसखुशीत अशी आणि अजिबात न चुरचुरणारी अळूवडी आपली तयार आहे.
आणि याला लेअरसुद्धा किती छान आलेत पहा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.